सांगलीत आली फिरून गेली आता इलेक्शन लागले अठ्ठेचाळीस मतदारसंघात दिवस पंधरावीस दिवस असतात त्यातला आठवडा घालवलाय सांगलीतच ते बी सवेळेला शंभर लोक गोळाविणार रोज सकाळी टीव्ही चालू केला भारतात निवडणूकच नाही निवडणूक फक्त सांगलीचीच लागली दुसरं काय घरी बोललं नाच अमित शाह येणार आहे मोदी येणार आहे आता पुन्हा म्हणतात हे अपक्ष आहे मी विचार करते अरे मग अपक्ष विचार करत नाही एवढं काय खबर नाही फक्त वाले बाळूवाले <laughs> काँग्रेस पक्ष दिसून आम्हाला वाटत निवडणुकीच्या काळात परत तुमच्या तालुक्यात येत असताना आपल्याकडे चिन्हच काँग्रेसचं नसेल असं आम्हाला वाटलं नव्हतं ते का घडलं कशामुळे घडलं कुणी काय डाव रचला कुणी काय षडयंत्र केलं तुम्हाला पुन्हा सगळ्यांना माहिती आहे सगळ्यांनी तो ओकून आहे माझ्यापेक्षा जास्त कदाचित ऐकून तुम्हाला प्रत्येकाला माहीत आहे की नेमकं घडलेलं आहे खूप लोकांचे नवीन नवीन टीका तुम्हाला ऐकायला मिळतात आणि टीका होती सत्तर वर्षात काय केलं ते बरोबर आहे ना आम्ही वसंतरावांचं काय काय काम सांगायला चालू केलं तर पुन्हा मग आहोत दादांच्या काळातलं सामोरे आत्ताच सांगा आता आम्हाला तुम्ही तिकीट बी दिलेलं आहे तुम्ही दहा वर्षात काय केलं ते सांगा त्याला फडणवीस येऊन म्हणतात गल्लीच्या गोष्टी सोडा दिल्लीचं बोला दिल्लीचं बोला आता आम्हाला गल्लीच दिसते आम्हाला आमचा जिल्हा दिसतो आम्हाला महागाई दिसते शेतकऱ्याचे हाल दिसतात पाण्याची वाईट परिस्थिती दिसते आम्ही इथलंच बोलणार आम्ही गावातच बोलणार आम्ही दिल्लीतलंच बोलणार आम्हाला ते दिल्लीत काय चालले कळत नाही दहा वर्ष खासदारांनी स्वतःचा स्वतः पलीकडे काही पाहिलं नाही त्यांची इस्टेट कशी वाढेल माझा एखादा चार कारखाना कसा होईल कुठे कुठे जमनी घेता येईल तुमच्या तालुक्यात एवढा संपर्क आहे असं म्हणतात जनतेत नाहीये फक्त प्लॉट वाले वाळूवाले वाले लोकांच्या लोकांच्यातच फिरायचं जमिनी अडकलेल्या कुणाचे बळकवून दमदर्दी करून ताब्यात घ्यायच्या कलेक्टरकडे खासदारकीचं वजन वापरून सोडवून घ्यायच्या प्लॉटिंग करून घ्यायचं ह्याच्या पलीकडे खासदारांनी दहा वर्षात काय केलं नाही आणि त्यांना करायचं भेट आणि वर त्यांनी कुणाला ते धरमळेल असं काही कोण म्हणतात महाराज गिरात काय काय चालू असतात उत्तर तालुक्यात ते जास्त महाराज मटारपीठाने करत असतात चर्चे तर काय चाललंय माहित नाही तर तेच चाललं त्यामुळे वर्ण काय तरी करून तिकीट आणायचं आणि विरोधकात कुठल्याही परिस्थितीत विशाल पाटील उभारू नयेत यासाठी गेले चार महिने प्रयत्न चाललाय प्रत्येक ठिकाणी देवपाधण्यात ठेवलेला आहे मला उमेदवारी मिळवण्याआधी प्रयत्न केला काँग्रेस पक्षाचा मी आधी जुळून घेतलं डॉक्टर विश्वजित कदर विप्रज सावंत जेठिराची पात्र आम्ही सगळे गेलो मला काँग्रेसला तिकीट फिक्स केलं पुन्हा त्यांना लक्षात आला काँग्रेस तिकीट यायला मिळते आता मला त्रास होणार मग डाव नाही जागा द्यायची वंचित आघाडीला पैलवानला तयार केलं वंचित आघाडीत पाठवलं वंचित आघाडी जवळजवळ जाहीर पण केलं उमेदवारी तोर त्याला लक्षात आलं यांचा डाव काय शेवटी ते पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत प्रकाश आंबेडकर त्यांना पण कळते त्यांनी लगेच सांगितलं लगे। नाही बाबा इथं काय ते घोळ चाललाय तुला मी तिकीट देत नाही मी मागतच नाही सांगली पुन्हा यांचं नवीन टोक चाललं आता शिवसेनेकडनं घेऊया शिवसेनेत गेले काय गडी जाऊ काय त्यांना संजय राऊताला कळलं दिसलं कुणाबाई सांगलीत ना आली फिरून गेली आता इलेक्शन लागले अठ्ठेचाळीस मतदारसंघात दिवस पंधरावीस दिवस असतात त्यातला आठवडा घालवलाय सांगलीतच ते बी सव्वेला शंभर लोक गोळा होईना आज भरला इथून तिथून पैसे वाटलेत पाच हजार लोकाला आली पाचशे लोक तरी म्हणतात आमचंच रोज सकाळी टीव्ही चालू केला भारतात निवडणूकच नाही निवडणूक फक्त सांगलीचीच लागली दुसरं काय घरी बोल नाच एवढं काय चाललंय त्या सांगलीबद्दल कुणाला तरी पुन्हा खासदार करण्यासाठी कोण कोण एकत्र येते आज मला मला ऐकायला मिळालं अमित शाह येणार आहेत मोदी येणार आहेत आणि कुणा म्हणतात हे अपक्ष आहे आम्ही विचार करतोय अरे मग अपक्ष विचार करत तर एवढं काय खाबर नाही लय काम केलं का का ना लय संपर्क लय काम केलं लय संपर्क आहे तर दिल्लीतनं मुंबईतनं कशाला प्रचारला माणसं बोलवत आहे आता बी काय होणार नाही त्याला लक्षातच म्हणून म्हणतात नाही नाही विशाल पाटणाची मदत कापली गेली पाहिजे ती महाविकास आघाडीच्या डमी उमेदवार कुस्तीचा जो पैलवाना आहे दुरा कुस्ती करणारा पढऱ्यासाठी लोभारला आहे त्याला मत पोस पडली पाहिजे म्हणून मग मला नाही नाही गांधी आणणार मोठे लोकांना त्याचा प्रचार करणार मी आता काय बी करा कुठल्या <laughs> मंचावर ने कुठला नेता गेला फरक पडत नाही ही <laughs> निवडणूक जनतेनं हातात घेतली <laughs> आम्ही सुधीर पैसे देतो किती पाहिजे सांगा खासदार किती जाहिरात केलं आमदारकी देतो पुन्हा मंत्री मी करतो स्वार्थासाठी जर मी माघार घेतली तर एक माझ्याकडे भांडवल आहे वसंतदादांचा क्रांतिकाराचा नातून तेच भांडवल घालवीन त्या जनतेच रटा असेल राहायचं आणि माझ्या नशिबात जर खासदार व्हायचं असेल तर मला जनताच खासदार करेल तर काय व्हायचं ते होते आता काय शेंडी तोडो पारबी तोटो आपण उतरलोय या तालुक्यात माझा संपर्क कमी आहे मी मान्य केला आता कुठेतरी बोलले आणि मला पण जरा आमच्या भागात जोर आहे काय अडचण नाही एकतर्फी आमच्या आहे मला काळजी खाना पण काय होतं मला खासदार भाषणात बोललं ऐंशी नव्वद हजार मतांत लीड खानापूर आठपाडीतनं मिळणार आमच्या विधानसभेला पण आमचे सुरेशबाब खाडे आमदार फिरतेचे मागच्या म्हटलेले एक लाखाच्या फरकात निवडणार मागच्या म्हणजे एक लाखाच्या फरकात निवडणार पण एक लाख मी पडली नाही या तालुक्यात मी तुम्हाला सांगतो आल्यावर मला लक्षात आलं एवढं प्रेम तुम्ही आम्हाला दाखवलंय बघून उत्साह बघून पक्ष नाही काय नाही सगळं कोण नेताय काय नेताय सगळ्याचे लोक एक संघ आले आहेत त्या व्यासपीठावर दबाव पोटी गेलेली आहे खुराचंही प्रेम त्या ठिकाणी आणि एवढं प्रेम तुम्ही आमच्या कुटुंबावर आज आजही करता जाणीव त्याची जाणीव आम्हाला आहे आणि कधीच तुटू देणार नाही निश्चितच हा आपल्यासाठी अहोरात्र चटणे राबणे हा त्याच्यापुढे उद्दिष्ट असेल पाच वर्षाने निवडून आल्यावर पुन्हा तुमच्या पुढे येत असताना तुम्ही म्हटलाच पाहिजे की ह्या पोराला निवडून देऊन आम्ही चूक केली नाही आम्ही बरोबरच केलं या पोराला वर्ष का दा दाबत होते का त्याला माग ठेवत होते हे एकदा दाखवायची संधी तुम्ही मला द्या मी शर्वरील सबस्क्राईब करा तीचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहा